नमस्कार बंधू आणि भगिनीनो, सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad आपले स्वागत करीत आहे. मी आज आहे उभा आपल्यासमोर कोल्हापूरची चौपाटी, कोल्हापूर शहराची चौपाटी म्हणजेच रंकाळा तलाव. आणि या रंकाळाचा रंकाळा तलावाचा सूर्यास्त आपण आता पाहत आहात. अति भव्य असा हा रंकाळा तलाव आपल्यासमोर मी आज घेऊन येत आहे. या जागेवर मोठ्या प्रमाणात एक आठशे ते नऊशे वर्षापूर्वी दगडाची मोठी खाण होती आणि या दगडाच्या खाणीमधून दगड काढून आपल्या कोल्हापूरच्या देवीचं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे जो खड्डा पडला त्या खड्ड्यामध्ये हे नॅचरल पाणी जमा झालेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे ओढे नाले होते त्या ओढे नाल्याचं पाणी देखील या ठिकाणी जमा होऊन हे कायमस्वरूपी या ठिकाणी पाणी या ठिकाणी उपस्थित राहतं. आणि कोल्हापूरचं एक पर्यटन स्थळ आणि कोल्हापूर आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून लोक या रंकाळा तलाव पाहण्यासाठी येत असतात. आणि या रंकाळा तलावाच्या बाजूलाच शालिनी पॅलेस, शालिनी पॅलेस जे आहे अत्यंत महत्त्वाचं, शाहू महाराजांच्या ज्या आहे शाहू महाराजांचे वंशज, त्यांचे जे राजकन्या होत्या त्यांच्यासाठी हा मोठा बंगला त्या ठिकाणी इमारत बांधलेली आहे. अत्यंत सुंदर अशी इमारत आहे. त्या इमारत शालिनी पॅलेस म्हणतात, ती देखील या, या तलावाच्या बाजूला आहे. तेव्हा अत्यंत सुंदर असा हा रंकाळा तलाव आता आपण पाहत आहोत. या ठिकाणी अशी एक आख्यायिका आहे की आठशे ते नऊशे वर्षापूर्वी या ठिकाणी भूकंप झाला होता आणि या भूकंपाच्या माध्यमातून या ठिकाणी खड्डा पडला व या ठिकाणी पाणी साठलं आणि ते तलावाच्या माध्यमातून या ठिकाणी या ठिकाणी ते पाणी साठून या ठिकाणी तो तलाव निर्माण झालेला आहे. परंतु शाहू महाराजांनी शाहू महाराजांनी हे जे कठडे आहेत हे शाहू महाराजांनी बांधलेले आहेत आणि या ठिकाणी पशुपक्ष्यांना अन्नधान्य, वेगवेगळ्या प प्रकारचे पक्षी या ठिकाणी आणि वेगवेगळे या ठिकाणचे प्राणी आहेत त्यांना पाण्याची सोय आणि कोल्हापूरच्या लोकांना पाण्याची सोय करण्यासाठी शाहू महाराजांनी या तलावाचा जो नॅचरल तलाव होता या तलावाचं अत्यंत सुंदर असं बांधकाम शाहू महाराजांनी या ठिकाणी केलेलं आहे.
सॉरी.
तेव्हा अशा या सुंदर रंकाळा तलाव आपण या ठिकाणी पाहत आहोत. तरी आपल्या या तलावाचं दर्शन आपल्याला आपण या ठिकाणी मी घडवतो आहे. तरी आपण सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत आहे. तरी आपण हा जो संध्याकाळचा कोल्हापूरचा प्रसिद्ध असा रंकाळा तलाव आहे तो आपण पाहत आहात. पहा या ठिकाणी किती सुंदर वातावरण आहे. लोक आनंदाने या ठिकाणी मुंबईला ज्याप्रमाणे चौपाटीला लोक फिरायला येतात त्यामुळे कोल्हापूरवासीय या ठिकाणी सकाळी संध्याकाळ या कोल्हापूरमध्ये या रंकाळा तलावाच्या बद्दल येऊन आपले या ठिकाणी करमणूक करतात आणि या ठिकाणी आपला आनंद ओकतात. असा हा सुप्रसिद्ध, अत्यंत प्राचीन असा रंकाळा तलाव आपण पाहतात. धन्यवाद.